नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय कौसे. सध्या मी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये जे आहे अ, जो मुद्दा जो अ, अमित शहानी जे बाबासाहेब आंबेडकरावर जे एकेरी भाषेचा उल्लेख केला त्यावरच आज काही शिवसेनेचे आमदार या ठिकाणी आलेले आहे. बुलढाण्याचे संजय गायकवाड आहे, आणखी इतरही आमदार या ठिकाणी अ, संसदेमध्ये अ, जे आहे अ, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर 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 असं तब्बल सहा वेळा म्हटलं होतं आणि जर समजा कोण्या देवाचं जर नाव तुम्ही सहा वेळा जर घेतलं तर स्वर्ग मिळेल अशी टिप्पणी अ, महामानवावर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर ते टिप्पणी केली आणि त्यावरच जे आहे संसदेमध्ये गदारोळ केला आणि काँग्रेसने हा मुद्दा धरून ठेवला आणि संपूर्ण भारतामध्ये तो पोहोचला. तर नक्कीच यावरच नागपूर हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि हिवाळी अधिवेशनावर जे आहे अ, शिवसेना शिंदे गटाचे अ, आमदार जे आहे ते या आता सध्या पोडियमवर इथे आले होते आणि काँग्रेसने जे तो जो ऑडिओ आहे तो ऑडिओ एडिट केला असं सांग अ, सांगत त्यांनी पत्रकारांना संबित संबोधित केलं. पण मात्र डब्ल्यू एच न्यूजने त्यांना एक प्रश्न केला होता अ, की अ, गृहमंत्री अमित शहा यांनी एकेरी उल्लेख केला आंबेडकर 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 असं सहा वेळा अ, म- अमित शहा यांनी एकेरी उल्लेख केला, हे योग्य आहे का? यावर मात्र आमदार जे आहे स्तब्ध होते. बघू शकता तुम्ही आमदारांची बोलती अक्षरशः या ठिकाणी बंद झालेली आहे. संपूर्ण लाईव्ह दृश्य हे सुद्धा चालू होतं, पण आमदार मात्र शिवसेनेचे आमदार मात्र यावर उत्तर देऊ शकले नाही अ, आणि लगेच जे आहे आपलं पोडियम सोडून ते पळून गेले. अक्षरशः मी पळूनच गेले म्हणणार आहोत, कारण अनेक पत्रकारांनी त्यांना म्हटलं की उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या, पण यावर मात्र आमदारांनी उत्तर दिले नाही. नक्कीच महामानव क्रांतिसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं खुद्द गायकवाड यांनी इथे सांगितलं, पण जेव्हा अमित शहा एकेरी उल्लेख करतात त्या एकेरी उल्लेखच्या प्रश्नावर मात्र गायकवाड सुद्धा अ, त्या ठिकाणी उत्तर देऊ शकले नाही आणि ते इथून निघून गेले. यावरून असं दिसते की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर काँग्रेस सुद्धा राजकारण करते आणि दुसरीकडे जे आहे शिवसेना सुद्धा राजकारण करत असताना इथून दिसत असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की छत्रपती शिवाजी महाराज असो, हे महामानव आहे, या देशाचे महामानव आहे आणि यांच्या महामानवांचा एकेरी उल्लेख करणं ते योग्य नाही आहे आणि जो एकेरी उल्लेख करत असेल त्यांच्या विरोधात सुद्धा कुठेतरी कारवाई व्हायला पाहिजे आणि तेच काम काँग्रेसने केलेलं आहे अ, आणि आवाज संसदेत उठवलेला आहे. पण नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जे आहे अ, त्याला विरोध म्हणून अ, शिवसेनेच्या आमदारांनी या ठिकाणी येऊन अ, त्याला विरोध केलेला आहे. पण तुम्ही आता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ अ, दाखवतो आहे, तो पूर्ण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. म्हणजेच अ, त्या आमदारांनी सुरुवातीला काय बोलले आणि मग जेव्हा डब्ल्यू एच न्यूजने प्रश्न केला त्यावर काय उत्तर दिले ते या व्हिडिओमधून बघा.
आज हमारे शिवसेना के सभी प- विधायकों ने या हमारी स्टेप के ऊपर यह आंदोलन किया है और उनका हम धिक्कार करते हैं.
आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असं सहा वेळा बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आला, एकेरी उल्लेख करण्यात आला. हा योग्य आहे का अमित शहानी केलेला उल्लेख? सहा वेळा आंबेडकर, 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 आंबेडकर हा एकेरी उल्लेख करण्यात आलेला आहे, हे योग्य वाटतं?
आंबेडकरांचा उल्लेख हा होता, परंतु असं काही आमच्या पाहण्यामध्ये आलेलं नाहीये आणि ज्या
पूर्ण देशामध्ये व्हायरल झालेला व्हिडिओ तो.
तो जो व्हिडिओ केलेला आहे, तो
त्यांनी फक्त तोडून तोडून त्या क्लिपा तयार केलेल्या आहे.
त्याने आंबेडकर
नाही, एडिट केलेला आहे असं म्हणणं आहे का तुमचं ते क्लिप?
येस.
आंबेडकरांच्या नावाच्या मागचं जी त्यांनी काढलेलं आहे, जी काढून त्यांनी एक शब्दात तो दाखवला आणि तो आम्हाला बदनाम करण्याचा कट त्यांनी केलेला असलेला आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सांसद टीव्हीवरच आम्ही लाईव्ह ऐकलेला आहे सर. गायकवाड सर, उत्तर द्या, उत्तर द्या गायकवाड साहेब, साहेब उत्तर द्या. हे बघा, शिवसेनेचे हे आमदार इथे आले होते आणि यांनी उत्तर न देताच वापस निघून गेले. गायकवाड सर, उत्तर द्या, उत्तर द्या गायकवाड साहेब, साहेब उत्तर द्या. हे बघा, शिवसेनेचे हे आमदार इथे आले होते आणि यांनी उत्तर न देताच वापस निघून गेले.
में हमारे गृहमंत्री अमित शाह जी ने बाबा साहब आम्बेडकर जी के बारे में गौरव गौरवास्पद वहां पर विधान वहां पर किया, लेकिन वो उस विधान को तोड़ मरोड़ के, उसका विपर्यास करके आज पूरे भारत भर में कांग्रेस ने हमारे अमित शाह जी के खिलाफ में जनता की दिशा भूल कर कर वहां पर आंदोलन का पवित्र वहां पर लिया है. ये इनका नाटक है, ये नौटंकी कर रहे हैं, इनकी ये ये हमें बदनाम करने की चाल वहां पर है. बाबा साहब का संविधान पूरे विश्व में हमारा मजबूत संविधान हमारे हमारे भारत का है, हमारे इंडिया का है. संविधान के ऊपर हमारा देश चल रहा है और हमारे नरेंद्र मोदी से लेकर तो हमारा आ, आम कार्यकर्ता तक यही बोलता है कि जब तक सूरज चांद रहेगा तब तक हमारा संविधान रहेगा. बाबा साहब हमारे लिए पूजनीय है, बाबा साहब हमारे देश की धरोहर है. इस बाबा साहब जब अपनी लाइफ के अंदर जब लोकसभा का चुनाव भंडारा और मुंबई में लड़ रहे थे, तब उसी वक्त ये कांग्रेस उन्हें हराने के लिए पूरी ताकत से टूट पड़ी थी और दो जगह पर उन्होंने बाबा साहब आम्बेडकर का पराभव वहां पर किया था. वो नहीं चाहते थे कि एक बुद्धिमान व्यक्ति, एक विश्व रत्न व्यक्ति जिन्होंने देश को संविधान दिया है, वो लोकसभा में संसद में ना आए और वो अगर संसद में आते तो हमारा महत्व वहां पर कम हो जाएगा. ये द्वेष के कारण बाबा साहब को विरोध करने का काम पूरी हयात में कांग्रेस ने यहाँ पर किया है. बाबा साहब ने अपने लाइफ में खुद कहा था कि कांग्रेस ये जलता घर है, इससे दूर रहो, इसके नजदीक में मत जाना. और आज वही कांग्रेस बाबा साहब का फोटो लेकर या नौटंकी कर रही है, दिखा रही है पूरे देश को, पूरे महाराष्ट्र को कि हमें कितना बाबा साहब के प्रति प्रेम है. लेकिन ये इनका नौटंकी है, झूठी है. जब बाबा साहब थे, जब उनका ये प्रेम कहाँ गया था? जब बाबा साहब चुनाव लड़े थे, जब इन्हें आत्मीयता क्यों नहीं थी? जब बाबा साहब घटना दे रहे तो पहले सबसे पहले घटना बदलने काम नेहरू जी ने वहां पर क्यों किया? कि अगर इन्हें बाबा साहब के प्रति आस्था थी तो ये सारी बातें जिन्होंने आज तक की है ये इन लोगों ने क्यों की है? इसलिए आज जो नौटंकी ये लोग कर रहे हैं, ये नौटंकी के खिलाफ है आज हमारे शिवसेना के सभी विधायकों ने या हमारी स्टेप के ऊपर यह आंदोलन किया है और उनका हम धिक्कार करते हैं.
आंबेडकर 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 असं सहा वेळा बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्यात आला, एकेरी उल्लेख करण्यात आला. हा योग्य आहे का अमित शहानी केलेला उल्लेख? सहा वेळा आंबेडकर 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 हा एकेरी उल्लेख करण्यात आलेला आहे, हे योग्य वाटते का तुम्हाला?
आंबेडकरांचा उल्लेख हा सहा वेळेस केल्याचा आपण म्हणता, परंतु असं काही आमच्या पाहण्यामध्ये आलेलं नाहीये. आणि
पूर्ण देशामध्ये व्हायरल झालेला व्हिडिओ तो.
तो जो व्हिडिओ केलेला आहे तो
त्यांनी फक्त तोडून तोडून त्या क्लिपा तयार केलेल्या आहे.
त्याने आंबेडकर
नाही, एडिट केलेला आहे असं म्हणणं आहे का तुमचं ते क्लिप?
येस,
आंबेडकरांच्या नावाच्या मागचं जी त्यांनी काढलेलं आहे, जी काढून त्यांनी एक शब्दात तो दाखवला आणि तो आम्हाला बदनाम करण्याचा कट त्यांनी केलेला असेल.
धन्यवाद, धन्यवाद.
सांसद टीव्हीवरच आम्ही लाईव्ह ऐकलेला आहे सर. गायकवाड सर उत्तर द्या, उत्तर द्या गायकवाड साहेब, साहेब उत्तर द्या. हे बघा, शिवसेनेचे हे आमदार इथे आले होते आणि यांनी उत्तर न देताच वापस निघून गेले.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
युगपुरुष, महामानव, संविधानाचे शिल्पकार, विश्वरत्न, बोधिसत्व, ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना छळणाऱ्या काँग्रेसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
बाबासाहेब आंबेडकरांना छळणाऱ्या काँग्रेसचं करायचं काय?
भारताचे गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेबांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जे ठिकाणी अतिशय चांगले उद्गार त्या ठिकाणी काढले, परंतु या काँग्रेसने त्यापैकी फक्त अर्धवट शब्द त्या ठिकाणी बाहेर केले आणि आदरणीय अमित शहा साहेबांच्या विरोधामध्ये संपूर्ण भारत देशामध्ये आम्ही खूप काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळ आहे असा पुळका या काँग्रेसच्या लोकांना त्या ठिकाणी आला आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने शिवसेना पक्ष आणि आदरणीय आमचे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारत देशाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे काँग्रेसचे लोक कसं नाटकं करता यांच्या विरोधामध्ये विधानसभेच्या पायरीवरती आम्ही त्या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या सर्व आमदारांनी त्या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये निदर्शने केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आम्ही एवढंच या ठिकाणी सांगणार आहे का जोपर्यंत चंद्र आणि सूर्य अस्तित्वात आहे तोपर्यंत बाबासाहेब यांचं नाव कुणी त्या ठिकाणी पुसू शकत नाही. आणि म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही संविधान त्या ठिकाणी तयार केलं त्या संविधानाच्या आधारे एक किती मोठा माणूस असेल आणि किती छोटा माणूस असेल, ज्याला एका मताचा अधिकार आहे त्या अधिकाराच्या जोरावरती आम्ही सर्व तर सर्व या ठिकाणी कुणी गरीब घरामधून आलं परंतु आम्ही या विधानसभेपर्यंत त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाच्या आधारे आम्ही या ठिकाणी पोहोचू शकलो. आणि म्हणून हे काँग्रेसवाले नाटक करताय, त्यांचा नाटकीपणा या महाराष्ट्राला आणि तमाम भारताच्या लक्षात यावं यासाठी हे ढोंगीपणा आहे. आणि म्हणून या ठिकाणी प्रामुख्याने मी एवढंच सांगणार आहे का या काँग्रेसने जेव्हा बाबासाहेब होते तेव्हा सन्माननीय बाबासाहेबजी आंबेडकर यांना दोन वेळेस त्या ठिकाणी लोकसभेचा पराभव पत्करावा लागला आणि म्हणून हा ढोंगीपणा त्या ठिकाणी बंद केला पाहिजे एवढंच प्रामुख्याने मी या आंदोलनाच्या निमित्ताने सांगेल. आणि माझ्या नंतर हिंदीमध्ये आमचे संजयजी गायकवाड यांनी त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं, मुलाखत द्यावी. धन्यवाद.
मित्रांनो, बघितलं ना तुम्ही व्हिडिओ आणि शेवटी तुम्ही बघितलंच असेल, हे अ, शिंदे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड अ, होते आणि इतरही आमदार होते, ते उत्तर देऊ शकले काय नाही, कारण गृहमंत्री यांनी महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहा वेळा म्हणजे आंबेडकर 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 असं सहा वेळा एकेरी उल्लेख करताना दिसून येत आहे आणि यावरूनच दिसत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर हे सगळेच पक्ष राजकारण करतात. तर बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.